इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची गंध बहरती जपते ना.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा, quality bakery.
Hello everyone, I am Pooja ma'am from ACB International School and I wish you all a very happy and prosperous Diwali. May this festival bring joy and happiness to all of us and to our families. And alongside decorating our homes with lights, let's decorate our mind and soul so that we could enlighten someone's life which is full of darkness. तो चलिए घर आंगन की सफाई के साथ अपने विचारों को भी शुद्ध करें. बैरंजिशें त्याग अपनी सोच को भी प्रबुद्ध करें. सिर्फ बाहर से ही नहीं, खुद को अंदर से भी स्वच्छ करें. इस दिवाली संग दिए के खुद को भी रोशन करें.
कर Ratnagiri One मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण खेड तालुक्यातील पंधरागाव या विभागात आहोत आणि इथे येण्यापाठीमागचं कारण असं आहे की माझ्या मागं आपण एक फोटो पाहताय, त्यांचं नाव आहे कैलासवासी सुरेशराव पालांडे. या पंधरागाव विभागातच नव्हे तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य असं केलं होतं की त्यांचं नावलौकिक पूर्ण देशभर होता. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. एक संवेदनशील माणूस, एक समाजप्रेमी, एक शिक्षणप्रेमी, राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा त्यांचा खूप चांगल्या प्रकारचा हातखंडा होता आणि त्याचबरोबर साहित्यिक म्हणून सुद्धा त्यांची एक वेगळी ओळख होती. मात्र असं अष्टपैलू व्यक्तिमत्व सुरेशराव पालांडे यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं. मात्र या कोरोनाच्या कालावधीमध्ये त्यांच्या अंत्यविधीला किंवा त्यांच्या उत्तर कार्याला जाणं हे सगळ्यांनाच शक्य न झाल्यामुळं त्यांच्या प्रतीच्या आपल्या असणाऱ्या सद्भावना या व्यक्त करण्यासाठी म्हणून आज पंधरागाव विभागातील धामणं या यशवंत महाविद्यालयामध्ये त्यांच्याबद्दलची भावना व्यक्त करण्यासाठी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या शोकसभेला पंधरागाव विभागातून अनेक लोक या ठिकाणी आले आणि त्यांनी सुरेशराव पालांडे यांच्या प्रती असणाऱ्या आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहूया त्या सर्व लोकांनी काय म्हटले सुरेशराव पालांडे यांच्याबद्दल.
या ठिकाणी त्यांचे दोन कन्या, आणखीन त्यांचे सुपुत्र कांत आणि कोमल, केवढा प्रसंग त्यांच्यावर आहे. तरी आपल्यासाठी, आपलं दर्शन घेण्यासाठी, आपल्या वडिलांचं कर्तृत्व काय होतं हे तुम्हाला कल्पना नसेल, परंतु ग्रामीण भागामध्ये त्यांना दैवत मानत. आता राजन सुर्वे, आमने सर, कदमबाई, अनेक आमचे ज्येष्ठ पत्रकार शाहीद यांनी जो उल्लेख केला, अनेक मान्यवरांनी, अरुण कदम यांनी खरोखर मनाचा मोठेपण दाखवला आहे की त्यांना शाखाप्रमुख त्यांनी केलं आणि बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक म्हणून त्यांनी आयुष्य जगलं. त्यांचं जीवनचरित्र म्हणजे मोठे महासागर आहे. नामवंत साहित्यकार होते, नामवंत लेखक होते आणि बोरिवली कोकण परिषद साहित्य परिषदेचे अध्यक्ष होते 2 वर्ष. मंगेश मधू कर्णिक आणि अनेक मोठे मान्यवर. नुसतं राजकारण, समाजकारण, शैक्षणिक कारण नव्हे, तर साहित्यातील मोठमोठे दिग्गज लोक त्यांना अत्यंत मान देत, रिस्पेक्ट देत.
अनेकांनी सुरेशराव पालांडे यांच्या राजकारणातले किस्से सांगितले. बाळासाहेब ठाकरेंच्या आणि शिवसेनेच्या संदर्भात आपण जे वक्तव्य करतो की 20% राजकारण आणि 80% समाजकारण, 20% राजकारण त्यांनी गीते साहेबांच्या बरोबर, रामदासभाईंच्या बरोबर केलं, तुमच्या आमच्या बरोबर केलं, ते सगळ्यांनी पाहिलं. 80% समाजकारणामध्ये आपण बघितलं की अनेक गोरगरिबांसाठी अनेक योजना राबवल्या. त्यांचा 2 मिनिटात मी नामोल्लेख करतोय की या मैदानामध्ये लोकांची दूरदृष्टी राहावी यासाठी केली, रक्त चेकिंग केलं, अनेकांना गोळ्या वाटप केलं आणि तिकडे राहिले नाही तर मग प्रकाश यांनी बोलल्याप्रमाणे वायू PSC साठी जिल्हा परिषदेने कोट्यात त्या काळात कमी मिळाला म्हणून अगदी इथून सखाराम पालांडेंची गाडी भरून आपण जे औषधं मुंबईत कंपनीत आणली ती तिथं पोहोचवली, बेडशीट दिल्या. ही व्यक्ती जेव्हा हा विकास करण्यासाठी गावाकडे वळली त्यावेळेला गावाकडे येत असताना सखाराम पालांडेंच्या ते घरी यायचे, राहायचे आणि त्यांच्या ते गप्पा करायचे आणि नरसिंह पालांडेंच्या घरी स्वतःचं घर त्यांचं तिथं आहे, तिथे राहायचे. पण त्यांचं स्वप्न होतं की मी जिथं या गावात आहे, त्यांना काही लोकांनी हिनवलं असेल, बोललं असेल तर माझ्या हक्काचं घर होईल. ते हक्काचं घर होण्यासाठी त्यांनी या स्टँडला घर बांधलं.
बाबा सतत 2-2 3-3 महिने गावाकडे असायचे तेव्हा आम्हाला काय वाटायचं? सतत 2-2, त्यावेळेला फोनही नव्हते, म्हणजे ते पत्र पाठवायचे. मी पण त्यांना पत्र लिहायचं जेव्हा मी पहिली दुसरीत होते तेव्हा. पण त्यावेळेला आम्ही निश्चिंत असायचो. त्यांचा स्पष्ट व्यक्तिपणा मुळे त्यांचे राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा कितीही मोठ्या नेत्याबरोबर सुद्धा वाद व्हायचे, पण त्यावेळेला आम्ही गावाकडे आमचं येणं जाणं कमी होतं, कारण माझी आईसुद्धा नोकरी करत होती, त्याच्यामुळे आमचं गावाकडे येणं जाणं कमी होतं. आम्ही खूप कमी जणांना ओळखतही होतो. पण तरीसुद्धा संपूर्ण पालांडे परिवार, संपूर्ण धामणन गाव, त्याचप्रमाणे पंधरागाव विभाग हे कायम त्यांच्याबरोबर उभं राहील. इतर कोणीही नेते मंडळी असू देत किंवा नसू देत, पण पालांडे परिवार, संपूर्ण धामणन गाव आणि पंधरागाव विभाग हे निश्चितपणे त्यांच्याबरोबर कायम त्यांची साथ देईल, हे माझ्या कुटुंबाला हा आम्हाला कॉन्फिडन्स होता आणि त्याच्यामुळे आम्ही निश्चिंत होतो. म्हणजे जरी ते 2-3 महिने आमच्या संपर्कात नसले तरी सुद्धा आम्ही निश्चिंत असायचो, कारण ते आपल्या धामणन गावात होते. आणि तसंच झालं, शेवटचे महिनाभर सुद्धा आपणच सगळे एकत्र होतो, आपण सगळेजण त्यांच्यासाठी प्रार्थना करत होतो.
आज आमचे लाडके पंधरागाव विभाग जनता सेवा संघाचे मुंबईचे माजी अध्यक्ष सुरेशरावजी पालांडे यांच्या शोक सभेनिमित्त आपण या ठिकाणी जमलो आहोत. वेळच तशी आले की ही शोकसभा सर्वप्रथम मुंबईमध्ये व्हायला पाहिजे होती. ज्यांचं कार्य सुरेशराव जन्माला जरी मुंबईमध्ये तरी त्यांचं कार्य या ग्रामीण विभागामध्ये होतं. गेली कित्येक वर्ष त्यांनी सेवा संघाचं अध्यक्षपद भूषवलं. त्यांची सभा, शोकसभा ही मुंबईमध्येच व्हायला पाहिजे होती, परंतु या महामारीच्या निमित्तानं मुंबईतले कार्यकर्ते, संपूर्ण कार्यकर्ते इच्छा असून सुद्धा एकत्र येऊ शकत नाही. आज जर आपण पाहिलं, मुंबईकडे जर पाहिलं तर या 15 गावातील असे कित्येक कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते आपण आज त्यांना गमावलेला आहोत. कोण कधी गेला हेही कळलं नाही आपल्याला. हे कार्यकर्ते, सुरेशरावांसारखे कार्यकर्ते, त्यांनी बारसं सोडलं नाही, पूजा सोडली नाही, लग्न सोडलं नाही. प्रत्येकाच्या कार्यक्रमासाठी ते पोहोचत होते.
आज सांगायचं म्हणजे माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या सुरेशरावांबद्दल सर्व सांगितलं, राजकारण सांगितलं, समाजकारण सांगितलं, शिवाय त्यांच्या अनेक म्हणजे आठवणी आपल्या पुढे ठेवलेल्या आहेत. त्या अगोदर आमचे पांडुरंगराव पालांडे यांनी त्यांचं प्रथम सर्व त्यांची माहिती दिलेली आहे. खरोखर ते पांडुरंगरावांना माहिती देताना त्यांना ती माहिती देताना त्यांना कष्ट वाटत होते, तरी सुद्धा त्यांनी ती आपली माहिती पुरी केलेली आहे. मला सांगायचं म्हणजे सुरेशराव अशी व्यक्ती होती की ते मुंबईतून इथे पोहोचले की आम्हा कार्यकर्त्यांना लगेच फोन केले, आप्पा असू द्यात, आमचे विष्णू कदम असू द्यात, शिवाय आमचे जयराज पालांडे असू द्यात, त्यांना सांगणार उद्याच्या उद्या माझे सर्व कार्यकर्ते येऊन मला इथे भेटले पाहिजेत, मला त्यांना.
कारण सुरेशराव हे नुसते 15 गावचे नव्हते, त्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ऊर्जा तयार केली असे आमचे सुरेशराव होते. आपल्याला माहितीच असेल की 86 मध्ये भगवा सप्ताह होता, ती सुरुवात रत्नागिरीतून झाली आणि त्याच्यानंतर जवळजवळ सगळे आमदार हे शिवसेनेचे होते. त्याला कारण एवढंच की त्यावेळेला एखादा शाखा प्रमुख जरी व्हायचं म्हटलं ना तरी तो असा मीटिंग, गावच्या मीटिंग व्हायच्या, त्या मीटिंगमध्ये ठरवायचे आणि एखाद्याचा कोपऱ्यात कोण असेल त्याचं नाव सुचवायचे आणि त्याच्यामध्ये इच्छा जरी असेल तरी कोण काम करत नसायचे. कारण पूर्ण हे महाराष्ट्र पूर्ण काँग्रेसचं होतं. वाडीत जाऊ द्या, गावात जाऊ द्या, प्रत्येक ठिकाणी काँग्रेस असायची. पण ही सुरुवात आपल्या सुरेशरावांनी केली. एक माझंच उदाहरण सांगतो की 90मध्ये मला वाटतं विधानसभेचं इलेक्शन झालं आणि 3-4 महिन्यानंतर सुरेशराव आमच्याकडे कुंभोलीत आले होते. मी मुंबईत कंटाळून इकडे आलेला माणूस आहे आणि त्या मिटिंगला बसलो होतो. मिटिंगला बसल्यानंतर गाववाल्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं इलेक्शनच्या अगोदर की आम्हाला पाण्याची इथे व्यवस्था करा म्हणून. सुरेशराव येते वेळी त्या कुंभोली नळपाणी पुरवठा योजनेची वर्क ऑर्डर घेऊन आले होते. म्हणजे शिवसैनिकांचं काम करायची जी पद्धत असते की एखाद्या गोष्टीच्या पाठी लागलं की ते बरोबर करून घेतात, आमने सरांना त्याचा अनुभव आला असेल. आणि तिथे आल्यानंतर ते सांगितलं वर्क ऑर्डर द्या, मला शाखा प्रमुख द्या, मी तुम्हाला पाणी देतो म्हणून. मी एका कोपऱ्यामध्ये बसलो होतो. मी माझंच उदाहरण देतोय, त्याला कारण असं आहे की त्याच्यानंतर मी राजकारणात आलो. तर गाववाल्यांनी माझं नाव सुचवलं.
माझ्या साधारणतः 10 ते 15 वर्षामध्ये सुरेशराव पालांडे यांच्याशी जवळचा संपर्क आला आणि त्यांच्याकडून जे काही अनुभव, त्यांच्याकडून जे काही प्रेरणा मला प्राप्त झाली ती आपल्यासमोर थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आधी याच मैदानावरती, या प्रांगणामध्ये क्रीडा महोत्सव भरण्यात आलं होतं आणि त्या क्रीडा महोत्सवामध्ये सर्वप्रथम मी या सर्वच कार्यक्रमाचं निवेदन आणि त्या त्या स्पर्धेचं, त्या त्या सामन्यांचं समालोचन केलं आणि त्यावेळेला त्यांच्याकडून जी कौतुकाची थाप मला मिळाली ती मला आजवर लक्षात आहे. आणि त्यावेळेला आनंदरावजी पालांडे यांनी सुद्धा भरभरून कौतुक केलं होतं. आणि त्या क्षणाला एक गोष्ट घडली होती की त्या एकंदरीत क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं जे जे पंच असतील किंवा विशेष व्यक्तिमत्व असतील त्यांना सुरेशरावजी पालांडे यांनी भगवद्गीता ही भेटवस्तू म्हणून त्या ठिकाणी प्रदान केली होती. आणि अशाच प्रकारे भगवद्गीताचं वाटप चाललं होतं, प्रत्येकाच्या हातामध्ये ती अत्यंत सन्मानानं ती प्रदान केली जात होती. आणि बघता बघता त्यांचं लक्ष माझ्यावरती गेलं आणि त्यांनी म्हटलं की शाहीद इकडे ये. मी गेलो, त्यांनी हाक मारल्यानंतर तेवढाच त्यांच्यामध्ये माया ममता त्यामध्ये दिसायची आणि त्याच वेगाने मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी माझ्या हातामध्ये ती भगवद्गीता ठेवली. एका व्यक्तीने त्यांच्या कानामध्ये सांगितलं की साहेब त्याला भगवद्गीतेची काय गरज? ते म्हणले का? म्हटलं तो मुसलमान आहे. साहेबांनी त्याला जे काही सुनावलं ते आज सुद्धा माझ्या लक्षात आहे आणि तीच खऱ्या अर्थानं आमच्या पंधरागावची संस्कृती आहे. मी नेहमी अभिमानाने सांगतो, मी नेहमी माझ्या गीतातून सुद्धा सांगतो की पंधरागाव म्हणजे काय, ती हीच मोठी संस्कृती. या विद्यापीठाची आमची लोक सुरेशराव पालांडे सारखे, आनंदराव पालांडे असेल, विष्णू कदम असेल, अप्पाराव पालांडे असेल, असंख्य लोक आहेत ज्यांचं नामोल्लेख केल्यानंतर खऱ्या अर्थानं पंधरागाव संस्कृती काय आहे ते जात धर्म वर्ण पंथ याला कुठेच थारा नाही आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं गुणागोविंदन आम्ही नांदत असतो. या ठिकाणी सुरेशराव पालांडे अनेक व्यक्तिमत्वाचे पैलू या ठिकाणी सांगण्यात आले. ते एक समाजभूषण होते, एक चांगलं आदर्श व्यक्तिमत्व होतं, शिक्षणप्रेमी होते, राजकीय व्यक्तिमत्व होतं. मात्र त्यापेक्षा आणखी एक गोष्ट सगळ्यात महत्वाची जी कोणीच त्यांचा उल्लेख केला नाही, ते एक उत्कृष्ट साहित्यिक होते. ही गोष्ट कोणाला माहिती असेल नसेल, परंतु तुम्हाला ती गोष्ट सगळ्यांना लक्षात यायला पाहिजे, कारण एखादा साहित्यिक होण्यासाठी त्या माणसाचं मन हे संवेदनशील असावं लागतं. कारण आपल्याला जो काही समाजातून येणारा अनुभव आहे तो शब्दामध्ये कागदावरती उतरवण्यासाठी प्रसूती वेदनेला सामोरे जावं लागतं आणि ती प्रसूती वेदना झलत झलत त्याच्यातून ज्यावेळेला एखाद्या पुस्तकात म्हणजेच एक अर्भक एक अपत्य निर्माण होतं त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या माणसाची एकंदरीत चौकट, विचारांची चौकट काय आहे, त्या विचारापाठीमागचा विचार काय तो आपल्याला पाहायला मिळतो. त्यांनी जे पुस्तक शेवटचं प्रकाशित केलं होतं ते मावळतीच्या साक्षीनं, आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईमध्ये झालं आणि त्या प्रकाशनासाठी त्यांनी मला आवर्जून फोन केला की शाहीद तुला सुद्धा साहित्याची आवड आहे, तू या प्रकाशनाला आवर्जून यायचं आहे. आणि त्या प्रकाशनासाठी मी मुंबईमध्ये गेलो आणि असंख्य उत्तुंग व्यक्तिमत्वांच्या उपस्थितीमध्ये त्या पुस्तकाचं प्रकाशन त्या ठिकाणी झालं. आणि त्या मावळतीच्या साक्षीने हे पुस्तक जर तुम्ही हातामध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये त्यांनी अनेक व्यक्तिमत्वांचं त्या ठिकाणी चरित्र रेखाटलेलं आहे. त्यामध्ये मला वाटतं आनंदराव पालांडे यांचं सुद्धा व्यक्तिमत्व त्यामध्ये त्यांनी रेखाटलेलं आहे. म्हणजे साधारणतः 60 पार केल्यानंतर माणूस उतर व्हायला लागल्यानंतर त्याची कुटुंबामध्ये समाजामध्ये काय अवस्था असू शकते याचं उत्तम त्यांनी त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. व्यक्तिमत्व असतात ते त्यांनी कधीही पाहिलं तर त्या मुलामध्ये त्या कुठली गुणवत्ता आहे ती त्यांनी शोधली आणि त्याला प्रेरणा देण्याचं कार्य अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून अशा व्यक्तिमत्वाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, वेळेची मर्यादा आहे. पुन्हा एकदा मी शाहिद खिरटकर म्हणून माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.